अमरावतीच्या बडनेरा येथे आयोजित नवविवाहिताच्या रिसेप्शन कार्यक्रमात नवरदेवावर दोन अज्ञात व्यक्तींनी चाकूने हल्ला केल्याची धक्कादायक घटना रात्री घडली हल्ल्यानंतर दोन्ही आरोपी स्टेजच्या मागील बाजूने पडून गेले असून संपूर्ण प्रकार मध्ये लावलेल्या ड्रोन कॅमेऱ्यात कैद झाला आहे माताफैल परिसरातील सुजलराम चरण समुद्र याचा विवाह सोमवारी अचलपूर येथे पार पडला होता बडनेरा रोडवरील साहिल लॉन येथे रिसेप्शनचे आयोजन करण्यात आले होते रात्री सुमारे साडेदहा वाजताच्या सुमारास जेवणाचा कार्यक्रम सुरू असतानाच दोन संशयित व्यक्ती स्टेजवर पोहोचले एका काळ्या शर्टमध्ये तर दुसरा जर्किनमध्ये होता त्यांनी अचानक नवरदेवावर चाकूने हल्ला केला सदर घटना ड्रोन कॅमेऱ्यामध्ये पूर्णता कैद झाली आहे घटनेनंतर पाहुण्यामध्ये आडव सुरू झाला नवरदेव जखमी अवस्थेत खाली कोसळला तर नवरी घाबरून ओढू लागली काही पाहुण्यांनी आरोपींचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला मात्र ते अंधाराचा फायदा घेत पसार झाले हल्ल्यानंतर काही क्षणामध्ये लॉन परिसरात तोडफोड झाल्याचेही सांगितलं जात आहे यावेळी लग्न समारंभात ड्रोन कॅमेरा उडत असताना हे सर्व कृत्य त्यात कैद झाले आहे काल रात्री पावणे दहाच्या सुमारास याच्या लग्नाचा कार्यक्रम साई लाँच या ठिकाणी सुरू होता लग्नानंतर किंवा नातेवाईकांच्या भेटीगाठी अशा वेळी एक त्याचाच मित्र राजू बक्षी असा त्या ठिकाणी आला आणि जुन्या वादाच्या कारणावरून त्यांनी त्याच्या पायावर कमरेवर चाकू मारून त्याला जखमी केलेला आहे या प्रकरणी त्याच्याबरोबर आणखीन एक विधी संघर्षित बालक साथीदार होता तो पुढे मोटरसायकल घेऊन थांबलेला आणि हा लगेच त्या ठिकाणावरून पळून गेला सदर प्रकरणी बडनेरा पोलीस ठाण्याअंतर्गत पाचशे शहाऐंशी ऑब्लिक पंचवीस कलम एकशे नऊ बीएनएस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच नंतर हे जे जखमीचे नातेवाईक आहे लग्नाच्या याच्यातले त्यांनी त्या ते आरोपीच्या घरी जाऊन राजू बक्षीच्या घरी जाऊन त्या ठिकाणी त्याची गाडी की तोडफोड केली एक गाडी झाली आणि घरात नुकसान केलं यावरून पाचशे शहाऐंशी ऑब्लिक पाचशे सत्याऐंशी ऑब्लिक पंचवीस एकशे एकोणनव्वद दोन एकशे नव्वद एकशे एक्क्याण्णव दोन अशा प्रकारचा डीएनएस प्रमाणे गुन्हा दाखल आहे दोन्ही प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून मुख्य आरोपी जो आहे राजू बक्षी याचा बडनेरा पोलीस ठाण्याचे अधिकारी शोध घेत आहेत तपास करत आहे